जय श्रीराम. नमस्कार मंडळी, अजून एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप. तर आपण आज जातोय, तुम्हाला पुढे रस्त्यामध्ये माहिती पडून जाईल कुठे जातोय आपण कुठे नाही, तर पुढे सांगेल तुम्हाला मी. पहिले घरून निघू. तर मंडळी आपण आता इथे पोहोचलोय लोणखेड्याला. तर एक बाबा हात देत होते. काय झालं बाबा, काय झालं?
काही नाही, नारायणपुरापर्यंत जायचं.
हा असं आहे का? मला वाटलं रस्ता क्रॉस करायचा आहे तुम्हाला.
नाही नाही,
त्या गाडीवर बस येणार नाही तुम्हाला. वायबरीच्यावर बसून जावं आणि होऊन जावं, काही कशाला उगाच उपाधी करून घ्यायची, बरोबर आहे का नाही? तर चला निघू आता आपण. तर मंडळी रोड बघून तुम्ही समजूनच गेला असाल की मी कुठे निघालो ते. आलं का नाही लक्षात कुठे जातोय आपण? करा विचार, तसं तर तुम्हाला पुढे दाखवूनच देईल मी. तर बघून घ्या, आपण आता समजून गेला असाल तुम्ही, आपण आज जातोय तोरणमाळला. <clears throat> तर तिकडे शूट करणार होतो मी, सांगणार होतो तुम्हाला थांबून, पण तिकडे गर्दी होती खूपच. ते एंट्री करताना वगैरे एंट्रन्सवर गर्दी होती. तर आता आपल्याला लागलं आहे नागझिरी. आता इथून खोल दऱ्या चालू होतील, डोंगर वगैरे चालू होतील. तर मंडळी तोरणमाळ आता राहिलंय आपलं 10 ते 15 किलोमीटर. तर मंडळी आपण इथे थांबलोय आता, बघून घ्या तोरणमाळ आपला आता फक्त 11 किलोमीटर राहिलेलं आहे. आणि दरी बघा तुम्ही किती खोल दरी ही, म्हणजे रोडच्या एका साईडची दरी ही आणि ही अजून एक इकडच्या साईडला अजून एक दरी आहे. ते म्हणजे डायरेक्ट
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बाबा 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 दरी भयंकर, म्हणजे नजारा बघून घ्या तुम्ही कसा आहे, खतरनाक, एक नंबर. तर आता जे जे ठिकाण आहे आपलं तोरणमाळचं बघण्यासारखं ते थोड्या टायमात लागणार आहे. आणि ही जी अल्टो आहे आपली जेमतेम जेमतेम चढते बिचारी, आणि तिचा पण एक दरवाजा ओपन आहे, त्यांना सांगू आपण, पण जरा साईटच भेटत नाही आहे. दरवाजा उघडा आहे दरवाजा. तर मंडळी आपण थांबलोय अजून इथे एक ठिकाण जरा चांगलं वाटलं मला, ते हे बघा, हे लोकांना वरती जाऊन बघण्यासाठी, हा नजारा बघण्यासाठी बनवलेलं आहे. आपण पण जाऊ वरती आणि बघू नजारा कसा आहे काय ते. चला बरोबर चढून घेऊ. हा वरती जाऊ अजून. हो तर मंडळी चढून गेलो आपण इथे, एकदम उंचावर आहे, बघून घ्या.
त्या तिकडे घर आहे, तुम्हाला दिसत नसतील, आणि तिकडे झरा आहे. आपण इथून लगेच तिथे जाऊ. त्या तिथले घर तुम्हाला दाखवतो मी, दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करतो. एक मिनिट. बघा मंडळी, ते घर बघून घ्या. हे असं किती डोंगरांमध्ये राहत आहे ना, इथे पाण्याची सोय आहे ना लाईटची सोय आहे. तर मंडळी ते पाण्याच्या झराकडे काही गेलो नाही आपण, तिथे बांधकाम चालू आहे जरा. तर मंडळी आपल्याला आता सात पायरींचा घाट लागलेला आहे, जो नागमोडी सारखा राहतो तो. तर इथे आपलं बजरंग बाबाचं मंदिर आहे, आधीचं दर्शन करून घेऊ, म्हणजे दर्शन करून मग चढतात म्हणे वरती, मग दर्शन करून घेऊ. जय बजरंगबली. पहिली पायरी पुढून लागेल. तर मंडळी ही पहिली पायरी, का पायऱ्या पण नाही मोजता येऊन राहिले. अरे एकदम जवळून टर्न आहे. ही दुसरी पायरी पण झाली, एकदम जवळून टर्न होता हा. ही कितवी पायरी काय माहिती, आता हे कदाचित तरी सहावी सातवी लास्ट वाली असेल. हा एक बाकी, एक किंवा दोन बाकी आहेत. ही खतरनाक आहे, एकदम जवळून एकदम कट टर्न आहे हा. हा बघा, आणि मध्येच रोड पण खराब आहे. तर जरा मंडळी असाल तर जरा हॉर्नचा वापर जरा जास्तच करायचा आहे तुम्हाला. आणि कधी पण ओव्हरटेक करताना टर्नवर कधी ओव्हरटेक करायचे नाही. बा या अशा गाड्या येऊन लागतात आणि अचानक टर्न मध्ये आपण ओव्हरटेक करायला जातो ना आणि डायरेक्ट गाड्या येऊन लागतात. असं सीधा रोड बघायचा आधी, मग काढून घ्यायची. तर मंडळी ही होती शेवटची पायरी जी आपण चढलो. काय ते इकडे तिकडे बघण्यामध्ये आणि गाड्या इकडे तिकडे बघण्यामध्ये काही लक्षात नाही राहिलं. तर मंडळी ते पुढे मंदिर आहे, नागार्जुन मंदिर, इथे थांबू आपण. इकडे साईडला लावून घेऊ, हात दाखवून देऊ, मागे गाडीवाला येतोय. तर मंडळी हे नागार्जुन बाबा मंदिर आहे, खडकाला कोरून बनवलेलं आहे. खरं तर हे एक जैन लेणी आहे, पण ह्याला आता आहे ना मंदिराचं रूप भेटलेलं आहे. तर जाऊ आपण दर्शन वगैरे करून घेऊ, मग निघू पुढे. तर मंडळी आता आपण पोहोचलो तोरणमाळमध्ये. हे गेट आहे, एंट्री केली आपण तोरणमाळमध्ये. किती हे दिसतंय बघून घ्या तुम्ही. ते मंदिर आहे तिकडे, मंदिरात पण जाऊ. इथे बोटिंग पण करू शकतो आपण, ते तिकडे बोट वगैरे आहे. हे I love Toranmal.
तर तोरणमाळमध्ये इकडे हॉटेल्स वगैरे आहे दोघं साईडला. तलावाकडे आलोय मंडळी, आता इथला व्ह्यू बघून घेऊ मस्तपैकी. गाडी उतरवू खाली. तर मंडळी बघा, हा आहे यशवंत तलाव. ते बोट हाऊस आहे ते तिकडे. आपलं हे गोरखनाथ बाबाचं मंदिर आहे. तर आता इथून गेल्यावर आपण तिकडे जाऊ बाबाच्या मंदिरामध्ये. ह्या तलावाचे म्हणजे हे की याचं जे यशवंत तलाव जे नाव पडलेलं आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण ते इथे तोरणमाळला आले होते. त्या तोरणमाळ इतकं आवडलं त्यांना की त्यांच्या नावावरून ह्या तलावाचं नाव यशवंत तलाव असं पडलं. तर आता आपण जाऊ तिकडे गोरखनाथ बाबाच्या मंदिरामध्ये. तर मंडळी आपण आता बाबाच्या दर्शनासाठी नारळ वगैरे घेऊन घेतले, अगरबत्ती वगैरे. तर जाऊ आता बाबाचं दर्शन वगैरे करू, नारळ वगैरे फोडू. तर मंडळी गाडी लावून दिली येथे, आता जाऊ आपण आता मंदिरात. तर दर्शन वगैरे झालं मंडळी आता बाबाचं. बजरंगबली, जय बजरंगबली. हे मंदिरात जाऊन आलो, पूजा वगैरे होऊन गेली, दर्शन वगैरे करून घेतलं, नारळ वगैरे पण फोडून दिलं. तर जाऊ आता आपण खाली. हा इकडे जो रस्ता आहे हा इकडे खडकी पॉईंट आहे. हा आधी आपण sitakhai अंधाखाई sitakhai म्हणून तिकडे एक पॉईंट आहे, तिकडे जाऊन येऊ. हा हिचा खालचा रस्ता इकडे. मंडळी हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे, पूर्ण पिंडाच्या आकाराचं बनवलेलं आहे, किती भारी दिसतंय. sitakhai पॉईंटकडे जाताना हा छोटासा डॅम लागतो आणि तिथेच हे छोटे छोटे एकदम क्यूटशे मस्तपैकी पोरं कमळाची फुलं द्यायला आता. हे बघा, वा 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 वा. <laughs> हे कमळाची फुलं घेऊन घेऊ आता, यांना पैसे देऊन देऊ. छोटे पैसे आहेत का नाही? आहेत, आहेत पैसे. कमळाची फुलं लय. हे तर मंडळी आपण पोहोचून गेलोय आता इथे शिका.
अरे बेटी पुष्पा, कहाँ जा रही हो अपने गधे पर बैठकर?
जरा लावून घेऊ म्हटलं, कसं आहे तुम्हाला पण बरं वाटेल हसायला, काढून घेऊ याला. तर हे इथं sitakhai पॉईंट बघून घेऊ आपण, हे जरा मध्ये मध्ये ते काढून घेऊ. अरे बापरे बाप, एकदम खोल म्हणजे हे भयंकर डायरेक्ट. बघा पावसाळ्यामध्ये भारी वाटते इकडे. हे बघा मंडळी किती भयंकर नजारा आहे हे, एकदम भारी. मंडळी आपण आता इथे बघून घेतलं. अजून त्या साईडला एक टेंट आहे, तिकडनं पण जबरदस्त व्ह्यू येतो, तर आपण तिकडनं जाऊन घेऊ. हे पहा तुम्हाला मी झूम करून दाखवून देतो. हे तिकडे लोक वगैरे गेलेले आहे बघायला, आपण पण जाऊ तिकडे. तर मंडळी आपण जातोय आता इको पॉइंटकडे, जे की अपना ही आवाज अपने को सुनाई देता है.
अच्छा, ठीक है.
पोहोच गए इधर. गाडी बाहेर लावा लागेल आपल्याला. मंडळी आपण आलोय आता हे इको पॉइंटला. तर मंडळी ही पहा ही खाली दरी आहे आणि आपण त्या तिथे होतो. हे इको पॉइंट आहे हे. <clears throat> जय श्रीराम, जय श्रीराम. जरा बघा मंडळी किती खतरनाक आहे. आणि हा माझा मित्र माझ्यासोबत फिरून राहिला. <laughs>
कौन है? क्यों है?
तर मंडळी झालंय आता, निघू आपण जरा. मग तिकडे अजून जिकडनं आलो होतो तिकडे जाऊ परत, त्या तिकडे आलो होतो तिकडनं तिथे जाऊ परत आपण. तर मंडळी आता आपण जाऊ मच्छिंद्रनाथ गुफेमध्ये, तिथला प्रसाद घेतोय आपण. नारळ वगैरे घेऊन घेतलंय, अगरबत्ती नारळ वगैरे इथे. तिथून डायरेक्ट मग तिकडे जाऊ आपण. तर मच्छिंद्रनाथ गुफेकडे निघालोय आपण, तिथे जाऊ पूजा वगैरे करू, मग परत येऊ. जरा जेवण वगैरे करून घेऊ, भूक लागली. हे घर बघा यार, किती भारी घर आहे इकडे, मस्त कौलारू घर, यांची जीवनशैली किती भारी आहे. हे शेत किती हिरवगार दिसतंय मंडळी, बघून घ्या. बघा आता पोहोचून गेलो, बाईक लावून देऊ इथे. हे बघा मंडळी आपली बाईक लावून दिली, आता इथे बंद करून घेऊ. आणि हा नजारा बघून घ्या, हे दरी बघून घ्या किती खोल आहे हे. आता जाऊ आपण इकडे. आधी इकडे असं दगडांच्या पायऱ्या वगैरे काही नव्हतं इथे, इतकं डेंजर होतं ना की <clears throat> सांभाळूनच चालावं लागायचं. हे बघा आपली आता मच्छिंद्रनाथ गुफा पुढे जे हळूहळू उतरायचं असाल तर छोटासा पाण्याचा झरा आहे. हा नजारा बघून घ्या, एकदम तगडं तगडं. गुफेमध्ये जाताना आधी इथे चपला वगैरे काढून घेऊ.
बापरे, खूप बेकार डेंजर वाटते, भीती पण वाटते. चला बघा, येऊन लागलोय मंडळी इथे आपण. एक खास खाली वाकून वाकून जावं लागतं. मच्छिंद्रनाथ गुफा. अरे बापरे. तर मंडळी निघालो आता मच्छिंद्रनाथ गुफेमधून दर्शन करून. तर मंडळी येऊन लागलो परत आपण तोरणमाळमध्येच. आता हॉटेल वगैरे बघू, जेवणाचं काय ते करू, मग जेवण वगैरे करून निघू आपण डायरेक्ट घरी. कसं वेळ पण होऊन गेलेला आहे आणि मला पप्पाला हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जायचे आहे, डोळे चेक करायचे आहे. तर मंडळी आता आपण निघून गेलेलो आहे तोरणमाळच्या बाहेर घरी जाण्यासाठी. जेवण वगैरे झालं मस्तपैकी. तर मंडळी ह्या आल्या आता आपल्या 7 पायऱ्या, जे की आपण उतरतोय. बाईक बंदच आहे आपली, कारण की पूर्ण उतारच आहे, कमीत कमी 7-8 किलोमीटर पूर्ण उतारच राहील इथून. मग बंद करून घेतली बाईक मी, एकदम हळूहळू जाऊ देतोय. तर मंडळी आपली आता ही 7 पायऱ्यांमधली एक शेवटची पायरी जी आहे ती संपली. हे ट्रॅफिक जाम हो गई इधर. तर मंडळी कसा होता माझा आजचा व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा पूर्ण जंगल एरिया लागलेला आहे, पूर्ण कोणी नाही इथे, आहेत माणसं, मला वाटलं कोणी नाही आहे. तर मंडळी आता संपूर्णपणे संपलेला आहे आपला तोरणमाळचा घाट. तर माझी प्रिय मित्रमंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पण व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, असं असं लाईक करा आणि ते घंटी राहते तर टन्न करून वाजवून द्या आणि बस सबस्क्राईब करा, इतकंच आहे. तुमचा सपोर्ट पाहिजे मला, असे नवीन नवीन व्लॉग्स तुम्हाला देत राहील मी. तर मंडळी पोहोचून गेलोय आपण शहाद्याला. तर काही म्हसावद ते शहादा रोड तर बघितला आहे तुम्ही, रोड कसा आहे तो आपला इंटरनॅशनल रोड.
तर मंडळी, आपला हा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि तोरणमाळ कसं वाटलं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि नेक्स्ट व्लॉग कुठला बनवायचा ते पण सांगा, तिथे जाऊ आपण. जास्त लांब नाही, मामूली थोडंसं जवळ शहाद्याच्या आसपास. तर चला भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, जे की तुम्ही सांगसाल. ओके, धन्यवाद, thank you, welcome.